नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर होण्याची आशा बळावली. हे विधेयक मंजूर झालं तर देशाच्या अर्थकारणाला वेगळीच कलाटणी मिळेल, केंद्राचा दावा. थोर समाजसुधारक, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि पीटर मुखर्जी याची आज झाली लाय डिटेक्टर चाचणी. काही प्रश्नांची उत्तर देताना लपवाछपवी केल्याचा सीबीआयचा संशय. आणि आता सविस्तर वृत्त. आमचं सरकार स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याच त्रिसूत्रीवर काम करेल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत दीपावली मेळाव्यात दिली. पण सरकारचं काम अधिक सुगम करण्यासाठी प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या मेळाव्यात पंतप्रधानांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी अनौपचारिक संवाद साधला. दिवाळी हा प्रकाशाचा उत्सव आहे. सर्वांनीच परस्परातले मतभेद तुटेपर्यंत न ताणता व्यापक जनहिताचा विचार केला तर आपण मोठी प्रगती अल्पकाळात साधू शकतो असं ते म्हणाले. आपली राज्यघटना हाच आपला सर्वोच्च दिशादर्शक स्रोत आहे आणि ही भावना समाजाच्या सर्व स्तरात पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी यावेळी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर विधेयकासंबंधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाबरोबर कालच व्यापक चर्चा केली आहे. त्यामुळे संसदेच्या विद्यमान हिवाळी अधिवेशनात हे विधेयक मंजूर व्हायची चिन्ह आहेत असं वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं तर देशाच्या अर्थकारणाला वेगळीच कलाटणी मिळेल असं सांगून सिन्हा म्हणाले की या विधेयकाद्वारे करप्रणाली अधिक सोपी, सुटसुटीत आणि व्यवहार्य करण्यावर सरकारचा भर आहे. सध्या तीस टक्के असलेला कॉर्पोरेट कर पंचवीस टक्के करण्याचा सरकारचा विचार असून केंद्रीय करांमध्ये राज्यांचा वाटा दहा टक्क्यांनी वाढवून तो बेचाळीस टक्के करण्याचंही सरकारनं ठरवलं असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. भारत शांततेसाठी नेहमीच कटिबद्ध आहे, मात्र देशाच्या सार्वभौमत्वासाठी आपली सर्व ताकद पणाला लावली जाईल असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी सांगितलं. मुखर्जी यांनी आज पश्चिम बंगालमधील हाशिमारा हवाई अड्ड्याला भेट दिली. ते दोन दिवसांच्या पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत. भारतीय हवाई दलाची त्यांनी प्रशंसा केली. ऑपरेशन राहत आणि ऑपरेशन मैत्री दरम्यान हवाई दलानं बजावलेल्या उत्तम कामगिरीचं त्यांनी कौतुक केलं.
जम्मू काश्मीर आणि नेपाळमधील नैसर्गिक आपत्तीच्या वेळी ऑपरेशन राहत आणि ऑपरेशन मैत्री राबवण्यात आले होते, त्याचं त्यांनी कौतुक केलं. यावेळी त्यांनी हवाई दलाच्या पथकाकडून मानवंदनाही स्वीकारली आणि अठराव्या आणि बावीसाव्या स्क्वॉड्रनमधील दोन जवानांचा सत्कार केला. तुमच्यासारख्या जवानांचा देशाला अभिमान आहे, अशा शब्दात मुखर्जी यांनी जवानांचं कौतुक केलं. हाशिमारा हा तळ भारत भूतान सीमेवर असून ईशान्य सीमेवरील देखरेखीसाठी महत्त्वाचा मानला जातो. थोर समाज सुधारक, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले यांची आज पुण्यतिथी. समाजातील विषमता आणि गुलामगिरीविरुद्ध महात्मा फुले यांनी आवाज उठवला. समाज एकसंध राहावा यासाठी त्यांनी आयुष्यभर कष्ट वेचले. या युगंधर महापुरुषाला त्याच्या पुण्यस्मरणार्थ विनम्र अभिवादन.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातली विषमता दूर करून तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुणे इथल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतातली मुलींची हीच स्वतंत्र अशी पहिली शाळा. यांची जबाबदारी त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यावर सोपवली. सामाजिक सुधारणेच्या अनुषंगानं फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या माध्यमातून समाजातल्या गुलामगिरी तसंच कालबाह्य रूढी परंपरा या विरोधात त्यांनी आवाज उठवला. तरुण विधवांचा प्रश्न सोडवण्याकरता सुधारकांनी सुरू केलेल्या पुनर्विवाहाच्या चळवळीला फुले यांचा पाठिंबा होता. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून त्यात स्त्रियांच्या बाळंतपणाचीही सोय त्यांनी केली. समाजातला जातीभेद, बहुजन समाजाचं अज्ञान पाहून अशी विषम सामाजिक परिस्थिती सुधारण्यासाठी ते आयुष्यभर झटले. शेतकऱ्यांचा असूड, तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, सार्वजनिक सत्यधर्म, गुलामगिरी, राजे छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा हा त्यांचा साहित्य संग्रह आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा फुले यांच्यावर विशेष प्रभाव पडला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगांचाही त्यांचा गाढा अभ्यास होता. समाजातली विषमता दूर व्हावी यासाठी आयुष्यभर झटलेल्या या दीपस्तंभाला विनम्र अभिवादन.
क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सव्वाशेव्या पुण्यतिथीनिमित्त आज मुंबईत विधानभवनातल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार आणि गुलाबपुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महात्मा फुले यांना आदरांजली अर्पण केली. स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे थोर समाज सुधारक महात्मा फुले यांना विनम्र आदरांजली असं मुख्यमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
नागपूर विधानभवनातही महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी विधिमंडळ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नागपुरातील कॉटन मार्केट परिसरातील महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला दलित मित्र संघटना, शहर भाजपा आणि बहुजन समाज पक्षाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच विविध सामाजिक संघटनांच्या वतीनंही त्यांना अभिवादन करण्यात आलं. दलित मित्र आणि शहर भाजपाच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात यावा अशी मागणी करण्याचे फलक लावण्यात आले होते. पुण्यात महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त समता परिषदेच्या वतीनं लेखिका अरुंधती रॉय यांना महात्मा फुले समता पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसंच समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सध्या देशात ज्या घटना घडत आहेत त्या घटना पाहता असहिष्णुता शब्द हा त्या घटनांचं वर्णन करण्यासाठी अपुरा पडत आहे असं मत रॉय यांनी यावेळी व्यक्त केलं. ज्येष्ठ संगीतकार प्रभाकर जोग यांना यावर्षीचा राज्य शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार नुकताच जाहीर झाला असून या पुरस्काराचं वितरण येत्या तीन डिसेंबरला पुण्यात होणार आहे. ज्येष्ठ गायिका सुलोचना चव्हाण यांच्या हस्ते जोग यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. पाच लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्यासह अनेक विभागातील नेते आणि अधिकारी यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. शीना बोरा हत्या प्रकरणातले आरोपी पीटर मुखर्जी यांची आज लाय डिटेक्टर चाचणी झाली. शीना बोरा हत्येचा गुन्हा, पत्नी इंद्राणी मुखर्जीशी असलेले संबंध या संदर्भात त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. काही प्रश्नांची उत्तरं देताना त्यांनी लपवाछपवी केली असावी असा संशय सीबीआयच्या सूत्रांनी व्यक्त केला. मात्र या चाचणीची सविस्तर माहिती देण्याला त्यांनी नकार दिला. पीटर मुखर्जी यांची लाय डिटेक्टर चाचणी करण्यास विशेष न्यायालयानं काल सीबीआयला परवानगी दिली होती. या चाचणीनंतर सोमवारी पीटर मुखर्जी यांना मुंबईतल्या न्यायालयात हजर केलं जाणार आहे. शीना बोराच्या हत्येमागे आर्थिक हितसंबंधांचं कारण आहे असा संशय सीबीआयनं व्यक्त केला आहे. त्यामुळे या सर्व संबंधितांच्या परदेशातल्या वित्तीय व्यवहारांची चौकशी करण्यासाठी सीबीआयनं इंटरपोलची मदत मागितली आहे. अक्षय ऊर्जा क्षेत्रासाठी केंद्र सरकार एक अब्ज डॉलर्सचा खाजगी इक्विटी निधी उभारणार आहे. या निधीत सुरुवातीला सरकारी कंपन्यांचं योगदान असेल असं केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. ते काल एका कार्यक्रमात बोलत होते. भारतात जीवाश्म इंधनाचा काळजीपूर्वक वापर केला जातो. इतर देशांच्या तुलनेत भारतात कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण कमी आहे असंही ते म्हणाले. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर या कार्यक्रमाला उपस्थित होते. पॅरिसमध्ये होणाऱ्या पर्यावरण बदलासंबंधीच्या परिषदेचे नेतृत्व भारत करणार आहे. या परिषदेमुळे संयुक्त राष्ट्रसंघाच्या परिवर्तन बदलासंबंधीच्या सामंजस्य करारावरील चर्चेला चालना मिळेल असं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ आणि मारहाण केल्याप्रकरणी विदर्भातल्या अर्णी केळापूरचे भाजपाचे आमदार राजू तोडसम यांना स्थानिक न्यायालयानं तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा फर्मावली आहे. त्याप्रमाणे त्यांना दहा हजार रुपयांचा दंडही करण्यात आला आहे. दंड न भरल्यास त्यांना आणखी एक महिना तुरुंगात ठेवण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. अवाच्या सव्वा वीज बिल असल्याचा आरोप करत तोडसम यांनी दोन वर्षांपूर्वी पांढरकवडा इथल्या वीज मंडळाच्या कार्यालयात घुसून कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. त्यावर स्थानिक न्यायालयानं हा निर्णय दिला. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मागे शिवसेना खंबीरपणे उभी असून जिथे कमी तिथे आम्ही असं सांगून मराठवाड्यातील कामाचा शिवसेना आढावा घेत आहे असं रामदास कदम यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातील विविध दुष्काळी भागाला त्यांनी आज भेट दिली. यावेळी शिवजल क्रांती योजनेतून बांधलेल्या बंधाऱ्याचं जलपूजन पर्यावरण मंत्री राम कदम रामदास कदम आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते करण्यात आलं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणि संकटाचा सामना करण्यासाठी जलक्रांती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम केलं आहे असं कदम यावेळी बोलताना म्हणाले. सरकारचे प्रयत्न अपुरे पडत आहेत म्हणून शिवसेनेनं हे पाऊल टाकलं आहे असं सुभाष देसाई म्हणाले. हवामान. काश्मीर खोऱ्यात थंडीचा कडाका वाढला असून अनेक ठिकाणी पारा शून्याच्या खाली गेला आहे. श्रीनगर इथं काल शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर लेहमध्ये तापमान उणे सात अंशाच्याही खाली गेलं आहे. येत्या छत्तीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान एकोणीस, नागपूर बत्तीस आणि सतरा, पुणे बत्तीस आणि एकोणीस, औरंगाबाद तेहतीस आणि अठरा, नाशिक बत्तीस आणि सतरा, कोल्हापूर बत्तीस आणि एकोणीस, रत्नागिरी बत्तीस आणि एकवीस, सोलापूर पस्तीस आणि वीस आणि अमरावती कमाल बत्तीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रसारमाध्यमांनी जबाबदारीनं वार्तांकन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर होण्याची आशा बळावली. हे विधेयक मंजूर झालं तर देशाच्या अर्थकारणाला वेगळीच कलाटणी मिळेल, केंद्राचा दावा. थोर समाजसुधारक, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन.
आणि पीटर मुखर्जी यांची आज झाली लाय डिटेक्टर चाचणी. काही प्रश्नांची उत्तरं देताना लपवाछपवी केल्याचा सीबीआयचा संशय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देहवस्तुमान निर्देशांक अर्थात बी एम I हा आरोग्याचा एक महत्त्वाचा मापदंड. देशात प्रत्येक पाचपैकी दोन मुलांचा देहवस्तुमान निर्देशांक आरोग्यानुकूल नसल्याचं नुकतंच एका पाहणीत आढळून आलं आहे. या पार्श्वभूमीवर देहवस्तुमान निर्देशांकाचा आरोग्याशी असलेला संबंध उलगडून दाखवण्यासाठी बालरोगतज्ञ डॉक्टर अलका जाधव यांना आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.